India 24 news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता: सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
नमस्कार, माझं नाव Nishigandha Vishal Deshmukh आहे. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. मी पुण्यात राहते. शिवरायांना वंदन करून मी त्यांचा पाळणा सादर करीत आहे. झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा. गाली तेल लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तेल लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस्वरूपड डोही टोपड पाहून सुख गोपाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागन बाळा. राजस्वरूपड डोही टोपड पाहून सुख गोपाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागन बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा. जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्यात रे, घुमू द्यात रे, झुलू द्यात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. सह्याद्रीचे गडागडाचे चिरे हरपले सह्याद्रीचे कडे. बाळा तुझ्यासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्हे नवलाईचा, झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.